माणूस अंतर्मुख होण्याला केवढा भीतो. दुसऱ्याच्या दुःखाकडे तो निर्विकारपणे पाहू शकतो, त्याच्या दुःखाची छाननी करू शकतो, पण स्वतःचं परीक्षण करताना मात्र तो व्याकुळ होतो. दुसऱ्याच्या जखमेवरची पट्टी चार चौघात त्याला बेदकारपणे काढता येते, पण स्वतःच्या जखमेवरची पट्टी दूर करण्याच्या कल्पनेनंही तो कासावीस होतो. ह्याचं कारण? कारण एकच, जीवनावरची अश्रद्धा, जीवन जगण्यात असलेला प्रामाणिकपणाचा अभाव, सारेच व्यवहार स्वार्थप्रेरित. मानव एकटाच जन्माला येतो आणि त्याला शेवटी एकटंच जावं लागतं. तरीही त्याला आयुष्यभर सोबतीची आवश्यकता असतेच. ही सोबत तो शोधित असतो. आयुष्य क्षणभंगूर आहे हे माहीत असूनही चिरंतन शाश्वत प्रेमाचं ठिकाण त्याला हवं असतं, पण हे सारं स्वतःला सुरक्षित राखून. दिल्याखेरीज काहीच मिळू शकत नाही, स्वतःला हरवल्याखेरीज काहीच गवसत नाही. हे हरवणं जो शिकला त्यालाच ती शांती, ते समाधान मिळू शकेल. मात्र ते ठिकाण प्रत्येकानं शोधायला हवं.